श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. नुकतीच दिवाळी संपलेली आहे आणि दिवाळी संपली की वेड लागतं ते म्हणजे तुळशीच्या लग्नाचं. तर प्रबोधिनी भागवत ekadashi म्हणजेच कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत या दिवसापर्यंत तुळशी विवाहांना सुरुवात होते. तर एकादशीपासून सुरुवात होते तर पौर्णिमेला हे समाप्ती असते. म्हणजे जेवढे मध्ये दिवस येते तर त्या दिवसामध्ये आपल्याला तुळशीचं लग्न करायचं असतं. तर तुळशीचं लग्न का करतात? तर घरातील जे काही मुला-मुलींचे लग्न होत नसेल तर आपण दिवाळी झाल्यावर घरातील तुळशीचं जर लग्न लावलं तर घरात जे काही मुलं मुली असतील तर त्यांचे निश्चित विवाह होतात. आणि जर तुम्हाला मनासारखा जोडीदार हवा असेल तर त्यासाठी जी काही आपण तुळस लावलेली आहे तर तिला प्रदक्षिणा घातल्या आणि मनातली जर इच्छा बोलली तर ती पूर्ण होते आणि मनासारखा हा जोडीदार मिळतो. तर तुळस ही प्रत्येकाच्या घरी असते आणि दिवाळी झाली की तुळशीचं लग्न लावलं जातं. तर त्यासाठी तुळशीचं साहित्य कोणतं किंवा तुळशी मातेला कोणते अलंकार तुळशी लग्नाच्या दिवशी घातले जातात, तर याबाबतचाच हा video आहे. तर चला तर मग आपण जाणून घेऊया. तर प्रत्येकाच्या घरी तुळस असते, तर त्यासाठी आपल्याला तुळशीचं लग्न लावायचं असतं. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले एक तुळस असावी. परंतु तुळस कशी असावी की जिला मंजुळा आहे अशीच तुळस चालते. जिला मंजुळा आलेला नाही तर अशी तुळस ही कुमारिका समजलं जातं, तर अशा तुळशीचं लग्न हे लावलं जात नाही. तर मंजुळा असलेली तुळस असावी, एक बाळकृष्णाची मूर्ती असावी, तर मामा म्हणून 4 ऊस असावे, बोरे, चिंचा, विड्याची पानं, सुपाऱ्या, खारी, बदाम, फुले, हळद, कुंकू, पळी, तामण, फुलपात्र आणि अंतरपाटासाठी एक कपडा असावा. आणि नैवेद्य म्हणून जे काय आपण दिवाळीचं फराळ असतं तर ते फराळही चालतं. आणि लग्न लावण्यासाठी तांदूळ जे की आपण अक्षता म्हणतो तर त्या हळद आणि कुंकू लावून केलेल्या म्हणजे कलरच्या असावे, जानवे, जोड, लाह्या, तूप. तर सर्वात पहिले आता हे झालं साहित्य. तर त्यानंतर आता आपल्याला तुळशीसाठी लागणारे सौभाग्याचे अलंकार म्हणजे काय, तर जे आपण देवीला अर्पण करतो तेच लागतात. तर त्यामध्ये येतं मणी मंगळसूत्र, जोडवे विरोधे, हिरव्या बांगड्या, करंडा, फणी, नवीन वस्त्राचा तुकडा म्हणजे जे आपण तुळशीवरती अर्पण करतो किंवा एखादी चुनरी, दोघांसाठी हार, घंटा, दर्भ व सप्तपदीसाठी हवन सामग्री जी की समिधा आपण म्हणतो. तर आता हे झाले अलंकार. तर सर्वात पहिले पूजाची मांडणी कशी करायची, तर आता तुमच्या घरासमोर जर तुळस ही सिमेंटमध्ये असेल किंवा तुळशी वृंदावन बनवलेलं असेल तर त्या तुळशी वृंदावनाला स्वच्छ धुवून किंवा मातीचे असेल तर तिला पोशारा वगैरे करून गेरुनी ती जी काही आपली तुळशी वृंदावन आहे तर त्याला गेरुनी सारून घ्यायचं, सुशोभित करायचं किंवा कुंडी असेल तर त्या कुंडीला गेरुनी रंगून घ्यायचं आणि सुशोभित करायची. तर जिथे तुळस आहे त्याच्या चार बाजूने आपल्याला ऊस जो असतो तर चार बाजूने त्याचा आपल्याला मंडप करायचा आहे आणि मधी तुळस येईल असं याप्रमाणे आपल्याला ठेवायचं आहे. तर तुळस एका समोर तुळशीच्या समोर बरोबर आपल्याला पाटावरती तांदळाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आणि त्यावरती जी काही आपल्या घरातली बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा मग शाळीग्राम असेल तर तोही ठेवला तरीही चालतो. परंतु एक लक्षात ठेवायचं की बाळकृष्णाचं तोंड आपलं पश्चिमेकडे असावं आणि तुळशीचं तोंड हे पूर्वेकडे येईल याप्रमाणे आपण तुळस आणि बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. तर सर्वात पहिले आपण तिथे रांगोळी काढून घ्यावी किंवा सारून घेतलं तर तिथे आपण छान अशी सुंदर रांगोळी काढावी आणि सर्वात पहिले आपण हळद कुंकू तर आपण लावतोच, परंतु त्याही अगोदर ह्या पूजेला साक्ष म्हणून आपण दिवा प्रज्वलित करायचा. तर तो तुपाचा दिवा हा प्रज्वलित करावा. तर त्यानंतर मग जी काही आपली बाळकृष्णाची मूर्ती आहे, तुळस आहे, तर त्या दोघांची षोडोपचार व पंचोपचार पूजा करायची. तर आपण जेव्हा पंचोपचार किंवा षोडोपचार पूजा करतो तर तेव्हा आपल्याला कशाचं पठण करायचं, तर त्यावेळेस आपल्याला श्रीसूक्त जे की संस्कृतमध्ये आहे तुम्हाला सहज अवेलेबल होऊन जाईल यूट्यूबवरती किंवा मग स्वामींच्या पुस्तकातही दिलेलं आहे, श्रीसूक्त आणि पुरुष सूक्तही दिलेलं आहे. तर पंचोपचार पूजा करताना आपल्याला या सूक्तांचं पठण करायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला चढती हळद लावायची आहे. जसं आपण नवरी नवरदेवला हळद लावतो चढती म्हणजे खालून वरती, तर त्याप्रमाणे आपल्याला तुळशीलाही आणि बाळकृष्णाच्या मूर्तीलाही छान अशी हळद लावून घ्यायची, पंचोपचार पूजा करायची आणि त्यानंतर मग दोघांमध्ये आपल्याला आंतरपाठ धरायचा आहे. तर आंतरपाठ धरल्याच्या नंतर आपल्याला मंगलाष्टक म्हणायचे. मग आता जेवढे घरातील व्यक्ती असतील तर तेवढ्या सगळ्यांना अक्षदा वाटप करायच्या.
आणि मंगलाष्टक म्हणायचे. मग जेवढे म्हणता येईल तेवढे तुम्ही म्हणू शकता. आणि मग घरातील जे उपवर मुलगा किंवा मुलगी असेल तर मुलगी जर असेल तर तिने बाळकृष्णाच्या मूर्तीला हार घालायचा आणि त्यानंतर मग मुलगा जर असेल तर त्याने तुळशीला हार घालावा. तर मुलगा किंवा मुलगी उपवर जर नसेल तर घरातील मग हे सगळं हार घालण्याचा विधी जो आहे तो घरातील पती पत्नीने केला तरीही चालतो. त्यानंतर मग पुढचा विधी जर करायचा असेल बाळकृष्णाच्या वतीने तर मग ते जो कोणी मुलगा असेल किंवा पुरुष असेल त्याने मग ते तुळशीला मणी, मंगळसूत्र किंवा ओटीचं सामान जे काही सगळं सामान आहे तर ते देवीला म्हणजेच तुळशीला ह्या सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. ते सगळे अलंकार समर्पित करायचे आहे. सगळे अलंकार समर्पित केल्याच्या नंतर घरातील स्त्रीने किंवा मुलीने मग जे काही बोरं, चिंचा असतील तर त्याही मग तुळशीला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून त्या बोरं, चिंचा अर्पण करायच्या आणि देवीची ओटी भरायची. तर त्याच्यामध्ये खारीक, बदाम, जसं आपण एखाद्या स्त्रीची ओटी भरतो त्याप्रमाणेही आपणही तुळशीची ओटी भरावी. आणि त्यानंतर मग नैवेद्य म्हणून जे काही आपण दिवाळीला फराळ म्हणतो, जसं की लाडू, करंजी, शंकरपाळे याप्रमाणे जे असेल त्याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. या लग्नात तुळस ही वधू आणि बाळकृष्ण हा वर आणि ऊस हा मामा अशा पद्धतीने आपल्याला तुळशी विवाह मोठ्या उत्साहाने साजरा करायचा आहे.
आजचा तुळशी विवाहाचा video जर तुम्हाला आवडला असेल आणि माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक, हाईप, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.